नमस्कार. प्रॉपर बीड, माजलगाव आणि परळी. बीड जिल्ह्यातीलच माजलगाव तालुका, परळी तालुका आणि प्रॉपर बीड शहरामध्ये अशा तीन ठिकाणी वेगवेगळ्या तीन घडामोडी आणि डेंजर अशा क्राईम स्टोरी घडलेल्या आहेत. आताची ताजी बातमी ही आहे. माजलगाव आपण पाहिलं तर परळी तालुक्यामध्ये कोणतीही घटना घडली तर त्याला मुंडे गँग, कराड गँग हे नाव संबोधलं जातं. परंतु आता माजलगावमध्येच दोन क्राईम अशा भयंकर घडलेल्या आहेत. आता त्या गँगला नक्की कोणतं नाव दिलं जातं हे आपल्याला सोशल मीडियावरती स्टेटमेंटमधून पाहायला मिळेल का? परळीचं प्रकरण जेवढं तेजीने उचललं जातं तेवढं आता माजलगावच्या प्रकरणामध्ये कोणी दखल घेतं का हे देखील पाहण्यासाठी सोशल मीडियावरती नेटकऱ्यांद्वारे कमेंट येत आहेत की माजलगावच्या प्रकरणामध्ये कोणी का बोलत नाही? हा अन्याय माजलगावमध्ये झालेला तो आत्मा नाही का, तो माणूस नाही का? नक्की हे जाणून बुजून केलं जाते का, असं देखील सोशल मीडियावरती नेटकऱ्यांद्वारे पाहिलं जात आहे. एकूणच पाहिलं तर बीडचे SP Navneet Kawat यांनी देखील ठोस पाऊल उचललेलं आहे आणि त्यांनी कठोर कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये मुळासकट संपूर्ण काही आता उखडून काढलेलं आहे. या तीन घटना SPंनी घेतलेली मोठी ठोस कारवाई आणि कोणाचाही दबाव न घेता त्यांनी खूप मोठा निर्णय घेतला आणि तो मार्गी देखील लावला. तो निर्णय कोणता हे देखील आपण पाहणार आहोत. नक्कीच परळी तालुक्यातील आणि माजलगाव तालुक्यातील ह्या घडामोडी नक्की कोणत्या, जे की पायाखालची जमीन घसरून जाईल अशा क्राईम घडलेल्या आहेत आणि स्टोरी देखील डेंजर आहे, त्याच आपण आज या व्हिडिओमध्ये, या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. आपण जर पाहिलं तर माजलगाव शहरामध्ये ज्या क्राईम घडलेल्या आहेत त्या आपण अगोदर घेऊ दोन आणि नंतर SP Kawat यांनी जो निर्णय घेतला तो किती डेंजर आहे आणि बीड जिल्ह्याला आता या प्रकरणापासून खंडणी असेल, अपहरण असेल, गुंडागर्दी असेल, एखाद्या गरीबावर अन्याय झाल्यानंतर केस घेत नाहीत, हे हे जे आपण बातमीपत्र पाहिले 4-5 महिन्यापासून, त्याविषयी SP Navneet Kawat यांनी ठोस पाऊल उचललेलं आहे आणि ते मार्गी देखील लावलेलं आहे, हे देखील आपण पाहणार आहोत. तर माजलगाव येथे घडलेली क्राईम जे आहे ते ऊस तोडायला जाणारे जे कोयते असतात त्या धारदार कोयत्यांनी त्या व्यक्तीला मारहाण करण्यात आलेली आहे आणि हे प्रकरण गावातले गावातच घडलेलं आहे एक. आणि दुसरं जे आहे तो आरोपी आहे गेवराईचा आणि ज्याच्यावर अन्याय झाला, ज्याला मारहाण झाली जीवेनिशी, तो आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तो आहे प्रॉपर माजलगावचा. तर ही घटना आहे अपहरणाची, अपहरण झालेला आप्पा राठोड आणि दुसरी घटना आहे जातेगाव येथील. तर आपण जर पाहिलं तर माजलगावची दुसरी घटना आता ही आप्पा राठोड ही एक घटना झाली आणि आता माजलगाव तालुक्यामध्ये दुसरी घटना घडलेली आहे आणि ती घटना अंगावर शहारी आणणारी आहे. रमेश सोपानराव गवळी, वय वर्ष 42, त्याचा व्यवसाय हा शेती होता आणि तो गंगा मसला या गावी राहतो. माजलगाव तालुक्यातीलच गंगा मसला आहे आणि तो शेतीचा व्यवसाय करतो. गरीब घराण्यातील शेती करून जगणारा व्यक्ती. तो बीड जिल्ह्यातील प्रॉपर बीडच्या बस स्थानकामध्ये तेथील हॉटेलवर एका चहा प्यायला थांबला होता. काही कामानिमित्त बीड जिल्ह्यामध्ये आला होता आणि बस स्थानकामध्ये गावाकडे जाण्यासाठी आला असता बस स्थानकामध्ये एका हॉटेलवर चहा पित होता. चहा पित असतानाच तिथे दोन आरोपी आले आणि त्या दोघांनी मिळून त्याला बेदम मारहाण केली. संदीप सुदाम साळवे आणि गौतम सुदाम साळवे, विशाल वसंत साळवे हे तिघजण त्या ठिकाणी आले आणि हे देखील तिथं आल्यानंतर त्यांनी एकच त्याला विचारलं की तू चाड्या लावण्याचं काम करतोयस, मुलांना एकमेकांवरती घालून घरामध्ये वाद निर्माण करतोयस. या छोट्याशा कारणामुळे त्याला मारहाण देखील करण्यात आली आणि मुलांची लावालावी म्हणजे एकाने एखाद्या घराविषयी काहीतरी सांगणं, संशय निर्माण करणं, कानं भरणं आणि त्यानं घरी जाऊन तोच विषय मांडणं म्हणजे भांडणाचं तोंड असतं. त्याच कारणावरून ते वैतागलेले तिघा जणांनी त्याला विचारपूस करत करत मारहाण केली की तू आमच्या घरामध्ये भांडणं लावतोयस, मुलांना लावालावी करतोयस. याच रागद्वेषाच्या पोटी त्या तिघा जणांनी मिळून त्याला जबर अशी मारहाण केलेली आहे. तर पोलीस हवालदार राऊत यांनी ग्रामीण माजलगावच्या पोलीस स्टेशनमध्ये आरोपीने रमेश स्वपनराव गवळी यांनी गुन्हा दाखल केला आणि पोलीस हवालदार राऊत साहेब हे आता तपास करत आहेत आणि त्या तिघांनाही आता चौकशी अंती कारवाई पुढील करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. ऊसतोडीच्या कोयत्याने ही मारहाण करण्यात आलेली आहे. त्याच्या पोटावरती, हातावरती, पाठीवरती जबर असे वार करण्यात आलेले आहेत. दुसरी जर घटना आपण पाहिली माजलगाव तालुक्यातीलच, जी की आपण पहिल्या न्यूजमध्ये घेतली होती, त्याची पूर्ण डिटेल, पूर्ण डेंजर क्राईम स्टोरी आता समोर आलेली आहे आपल्या. आप्पा राठोड जे होते त्यांचं पूर्ण नाव आहे काशीनाथ राठोड. त्यांचं गाव आहे जीवनापूर, माजलगाव तालुक्यातील आणि त्यांचं वय आहे 45. रमेश जयराम पवार, जातेगाव, तालुका गेवराई. घरासमोर गाडी का लावलीस माझ्या? आप्पा राठोडने गाडी या पवारच्या घरी लावली, घरासमोर, दारासमोर लावली असेल रस्त्यावर. माझ्या घरासमोर गाडी का लावलीस म्हणूनच प्रकरण चिघळलं आणि पुढे जी काही रचना केली अपहरणाची आणि मारहाणीची ती खूप डेंजर समोर आली. जयराम रमेश पवार, ज्ञानेश्वर राठोड, राहणार टालेवाडी, जामू नाईक तांडा, हल्ली मुक्काम शिक्षक कॉलनी, माजलगाव येथे. आप्पा राठोड याला लोखंडी रॉडने, लिंबाच्या फोकाने आणि बांबूने आणि बेल्टने, चांबडीच्या फोकाने मारहाण करण्यात आली. ही खूप धक्कादायक अशी बातमी आहे. त्या मारहाणीमध्ये त्याच्या जीवाला काय वेदना झाली असतील त्या आप्पा राठोडच्या. तर राहुल राठोड खारीतांडा हे जे आरोपी आहेत यांनी <clears throat> त्याचं अपहरण केलं आणि 5 ते 6 तास त्याला जबर मारहाण करण्यात आली. फोर व्हीलरमध्ये टाकून नेण्यात आलं आणि त्या मारहाणीच्या दरम्यान त्याला दुखापत झाली, तो बेशुद्ध अवस्थेमध्ये पडला आणि त्याच आरोपींनी परत त्याला गाडीमध्ये बसवलं आणि हॉस्पिटलमध्ये आणून ॲडमिट केलं आणि इलाज करायला सांगितलं. खर्च देखील स्वतः केला.
त्या आरोपींनी त्याला मारहाण केली, हॉस्पिटलमध्ये नेलं, खर्च देखील दिला. हे आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळतंय. नक्कीच या प्रकरणामध्ये नवीन काय ट्विस्ट आहे हे पोलिसांच्या तपासाच्या अंती नक्कीच समोर येईल. पोलीस उपनिरीक्षक सारंग सारंग साहेब हे तपास करत आहेत. गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या तपासाच्या अंती लवकरच गुन्हा दाखल होईल आणि वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अपहरण असेल, मद्यप्राशन बळजबरीने करायला लावलेलं असेल, धारदार शस्त्र मारहाण करायला वापरलेली हे जप्त करून त्यांच्यावरती पुढील कारवाई करण्यात येईल असं देखील माहिती देण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये घडलेली तिसरी घटना, आता याला घटना म्हणता येत नाही, ही आहे SP Navneet Kawat यांनी घेतलेलं ठोस पाऊल. त्यांनी घेतलेल्या ठोस पावलामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जी वारंवार मागणी होत होती, सामाजिक कार्यकर्ते असतील, संघटना असतील, आवाज उठवणारे नेते मंडळी असेल, त्यांनी वारंवार एक मागणी केली होती मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे, उपमुख्यमंत्री जे की बीड जिल्ह्याचे आता पालकमंत्री आहेत अजितदादा पवार यांच्याकडे वारंवार मागणी केली होती की बीड जिल्ह्यातील जे पोलीस आहेत यांच्यामुळे कुठेतरी या गुन्हेगारी वृत्तीला पाठबळ मिळतंय, सपोर्ट मिळतोय. त्यामुळे SP Navneet Kawat यांना अजितदादा पवार यांनी फ्रीडम दिली आणि जे काही तुम्हाला ठोस पाऊल उचलायचं ते उचला असं सांगण्यात आलं. त्यावेळेस SP Navneet Kawat यांनी बीड जिल्ह्यासाठी जो महत्त्वाचा निर्णय घेतला तो खूप अभिमानास्पद देखील आहे. 606, 606 एवढ्या बदल्या बीड जिल्ह्यातील प्रॉपर पोलिसांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत आणि ही खूप मोठी आनंदाची बाब देखील म्हणता येईल. कारण जे वारंवार आपल्याला प्रकरण पाहायला मिळतात, आमचा गुन्हाच घेतला नाही, आमची दखल घेतली नाही, आमचं ऐकून घेत नाहीत, घटनास्थळी पोलीस येत नाहीत, त्या गुन्हेगारी वृत्तीला पाठबळ देतात, असे जे शंका निर्माण केले जात होत्या यावरच आता SP Navneet Kawat यांनी हे उचललेलं पाऊल आहे. 606 बदल्या ह्या प्रॉपर बीड जिल्ह्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. त्यातील 229 एकाच तालुक्यामध्ये पोलीस आहेत. त्यातील 12 वर्षे ज्यांची सर्व्हिस झालेली आहे त्यातील 216 पोलिसांची बदली करण्यात आलेली आहे. 363 हे प्रॉपर बीड जिल्ह्यातील, 363 ह्या प्रॉपर बीड जिल्ह्यातील शहरातील बदल्या ह्या SP Navneet Kawat यांनी केलेल्या आहेत. प्रशासकीय कारणास्तव 49 वैद्यकीय, 13 खेळाडू, 1 तांत्रिक अशी देखील येथील शिष्टमंडळामध्ये त्यांना बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी ठेवलेले आहेत, मागणी केलेली आहे. आता यामध्ये हे अधिकारी जे बोलवले ते बीड जिल्ह्यासाठी बोलवलेले आहेत आणि 606 12 वर्षे सर्व्हिस ज्यांची बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये झालेली आहे, असे 606 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या ह्या केलेल्या आहेत. त्यांचे कोणतेही कारण ऐकून घेण्यात आलेले नाहीत. त्यांची रिक्वेस्ट असेल, मागणी असेल, त्यांना विचारलं देखील नाही की तुमची आम्ही बदली करतो, डायरेक्ट त्यांच्या बदल्या हे SP Navneet Kawat यांनी केलेल्या आहेत. 12 वर्ष ज्यांची सर्व्हिस झालेली आहे त्या सर्वांना हा नियम लागू करून त्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. SP Navneet Kawat यांनी हे उचललेलं ठोस पाऊल आहे. नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये आता होईल तेवढं त्यांनी ठोस पाऊल उचलायला सुरुवात केलेली आहे, कडक कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. नक्कीच SP Kawat यांच्या या निर्णयामुळे बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला कुठेतरी आवळा बसेल, फास बसेल असं दिसून येत आहे. नवनीत कावत यांचे जी ओळख आहे, त्यांची जी वृत्ती आहे, ते ठोस कारवाई करतात आणि प्रांजळ निश्चळ वृत्ती, त्यांचे कार्य इथून मागचा इतिहास सांगतो. नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वृत्ती लवकरच कमी होईल असं देखील दिसून येत आहे नवनीत काँवत यांच्या निर्णयावरून. एकूणच पाहिलं तर ह्या संपूर्ण काही घडामोडी बीड जिल्ह्यातील आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. या संपूर्ण या घडलेल्या दोन क्राईम असतील, बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील घडलेल्या दोन क्राईम आणि SP Navneet Kawat यांनी घेतलेला हा निर्णय, नक्कीच आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.